हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळ्यामध्ये गरम गरम मस्त वाफाळती खिचडी आणि त्यावर साजूक तूप, आहा हा, असं मिळालं म्हणजे स्वर्गसुख असं म्हणायला काही हरकत नाही. बघा खिचडी काय मस्त झाली आहे, मऊ लपलपीत झाली आहे आणि त्यावर मस्त साजूक तूप. खूप सोपी रेसिपी आहे आणि मेन म्हणजे पौष्टिक अशी ही खिचडी बनवून तयार होते. आणि घरात जर लहान मुलं असतील, बऱ्याचदा सर्दी खोकल्याचा त्रास हिवाळ्यामध्ये होतोच मुलांना, तर अशी तुम्ही ही खिचडी बनवून देऊ शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी पाव वाटी तांदूळ घेतला आहे, कोलम तांदूळ इथं मी वापरते आहे. जो कुठला तुमच्याकडे ठेवणीतला तांदूळ असेल तो घ्या, पण जो मऊ शिजत असेल ना तो तांदूळ घ्या, शक्यतो बासमती घेऊ नका. पाव वाटी तांदूळासाठी इथं आपण पाव वाटी डाळी घेणार आहोत, मिक्स डाळींचा वापर करणार आहे. तर यासाठी 1 चमचा मसूर डाळ, 1 चमचा पिवळी मूग डाळ घेतली आहे आणि 1 चमचा इथं सालीची मूग डाळ घेतली आहे. आणि सर्व डाळी ह्यासुद्धा पाव वाटी झाल्या आहेत, म्हणजे पाव वाटी तांदूळासाठी पाव वाटी डाळ असं मी प्रमाण घेतलं आहे. चला आता साहित्य दाखवते पटकन. तर इथं लागणार आहे 10-12 लसूण पाकळ्या, 10-12 कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची ऑप्शनल आहे, लहान मुलांसाठी बनवणार असाल स्किप केली तरी चालेल. 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा हळद आणि 1 चमचा आपल्याला इथं साजूक तूप लागेल. चला आता फोडणीची तयारी करूया. कुकरमध्ये सर्वात आधी 1 चमचा तूप गरम करून घ्यायचं. आता तुपाच्या ऐवजी तेल वापरलं तरी चालेल, पण जरा पौष्टिक खिचडी बनवायची होती म्हणून मी त्यामध्ये तूप घालते आहे. तूप छान तापलं की नंतर त्यामध्ये घालायची मोहरी, 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. नंतर 1 चमचा जिरं, जिरं पण छान फुललं पाहिजे. नंतर कढीपत्त्याची पानं आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये घालूया हिरवी मिरची. लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त केले तुमच्या अंदाजानुसार तुम्ही करू शकता, नाही घातली तरी काही हरकत नाही. आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये जाईल लसूण. लसूणसुद्धा हा अँटीबॅक्टेरियल असतो, तर सर्दी खोकल्याच्या वेळेस लसूण हा जास्त द्यायचा खायला, म्हणजे काय होतं ना, सर्दी खोकल्यावर जरा आराम मिळतो. आणि बघा लसूण पण छान कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा, खूप जास्त असं काळा करायचा नाही, थोडासा अगदी कलर चेंज करायचा. लसूण इथं मस्त परतला गेला आहे, बघू शकतात. फोडणी चांगली बसली की खिचडीला सुद्धा मस्त अशी चव येते, म्हणून हे सर्व जिन्नस चांगले परतून घ्यायचे. नंतर यामध्ये घालूया 1 चमचा हळद आणि थोडासा हिंग घालतीये. हिंगाने सुद्धा मस्त छान अशी चव येते. आणि इथं मी घातला हिंग आणि हे सर्व छान सर्व मिक्स करून घ्यायचं. काही सेकंदासाठी, खूप जास्त परतवायचं नाही. आणि लगेच यामध्ये घालूया आता पाणी. आता मी इथं 1.5 ग्लास पाण्याचा वापर करणार आहे. पाणी तुम्ही अजून जास्त घातलं तरी चालेल, किंवा तुम्हाला जर कोरडी करायची असेल खिचडी तर थोडं कमी पाणी वापरलं तरी चालेल.
आणि पाण्याला छान उकळी आली की नंतर यामध्ये आपण जे तांदूळ आणि डाळ घेतलं होतं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते घालायचं. आता यामध्ये तुम्ही एखादी डाळ कमी जास्त केली तरी काही हरकत नाही, नसेल घालायची स्किप केली तरी चालेल. आणि बघा हे छान मस्त उकडलं की यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि मस्त उकळी काढून घ्यायची. हे बघा मस्त कलर आला आहे. आणि आता झाकण लावून 2-3 शिट्ट्या मीडियम गॅसवर मस्त शिजवून घ्यायची खिचडी, 3 शिट्ट्या काढून, म्हणजे अगदी मऊ अशी ही खिचडी बनवून तयार होते. आणि बघा इथं आता खिचडी आपली मस्त शिजली आहे. 3 शिट्ट्या मी करून घेतल्या होत्या मंद गॅसवर. आणि बघा कलर काय छान आला, हा बघूनच मस्त तोंडाला पाणी सुटतंय. तुमच्या पण सुटलं की नाही मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघा मस्त मऊ अशी खिचडी बनवून तयार आहे. अजून थोडी लपलपीत खिचडी जर तुम्हाला करायची असेल तर थोडं जास्त पाणी घातलं तरी काही हरकत नाही. आणि मस्त अशी खिचडी बनवून तयार आहे, गरम गरम खिचडी आणि त्यावर मस्त साजूक तूप. अशी तुम्ही मुलांना द्या, तुम्ही खा, तोंडाची चव नक्की वाढेल. आणि घरात जर कुणाला सर्दी खोकला असेल तर त्यांना तुम्ही अशी ही खिचडी बनवून द्या, त्यांनासुद्धा सर्दी खोकल्यावर नक्की आराम मिळेल. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. बाय.